हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रिया. तुम्हाला तर माहितीच आहे, माझे ब्लॉग येत नाहीत असं काही जण म्हणतात, काही जण कमेंट करतात. <clears throat> Blog का बरं येत नाही? कारण पावसाचं एवढं वातावरण चालू आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे लाईट नसते सहसा, म्हणजे सारखी जात असते, म्हणून फोन काही चार्जिंग होत नाही, चार्जिंग उतरून जाते बॅटरी. त्याच्यामुळे मग मला ब्लॉगिंग करता येत नाही, खूप जड जातं घरातली कामं वगैरे भरपूर काही. मध्यंतरी माझ्या सासूबाई आल्या होत्या, आता गेल्यात त्या गावाला. खूप काम असतं मग घरामध्ये पाहुणे आल्याच्या नंतर, त्याच्यामुळे ना वेळच भेटत नव्हता. आणि मग ब्लॉगिंग करत बसायचं आपण, कॅमेरा हातामध्ये घ्यायचा, सगळं काही मॅनेज करताना. मग सासू म्हटल्याच्या नंतर थोडंफार होतंच इकडे तिकडे जरा, त्याच्यामुळे मग नकोच घरात वाद व्हायला. म्हणजे त्यांना माहिती आहे ब्लॉगिंग करते, पण मग काहींच्या डोळ्यात, म्हणजे त्यांचं नाही तसं काय, डोळ्यात सलतं.
जेवण खाऊन झालं. शिंदे डोळ्यात.
<laughs> नाही नाही, तसं काही नाही. सासूबाई माझी खूप छान आहे, खूप चांगले आहेत माझी सासूबाई. <laughs> मग काय म्हणताय सर्वजण, कसं चाललंय तुमच्याकडे पाऊस पाणी? आणि काळजी घेत जा बरं का पावसा पाण्याची, बाहेर लेकरांना घेऊन जास्त जात जाऊ नका. आता शाळेला वगैरे तर न्यावंच लागत असेल, पण तरीसुद्धा लहान मुलांची खूप काळजी घे. बातमी आली आहे नवीनच काहीतरी की मच्छर चावल्यामुळे खूप आजारी होतो, खूप डास वगैरे पावसा पाण्यामुळे निर्माण झालेले आहेत. तर सगळ्यांनी काळजी घ्या, स्वतःची पण, आपल्या मुलाबाळांची. आणि